नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 जुलै 2024. आज दुपारी 2 नंतर व आज रात्रीला राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर मित्रांनो आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस राज्यातील काही जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत, कोणकोणते आहेत ते जिल्हे, कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. व तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. व तुमच्या भागात पाऊस झाला असेल मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून, कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते ठिकाण देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी विदर्भापासून सुरुवात करू मित्रांनो. विदर्भामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर व रात्रीला या ठिकाणी अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील 11ही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळणार आहे. आज दुपारनंतर या ठिकाणी विदर्भामध्ये पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतो मित्रांनो. नागपूर जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर वर्धा, अमरावती, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. मित्रांनो अकोला जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे. एकंदरीत संपूर्ण विदर्भामध्येच आपल्याला पावसाचा प्रचंड जोर आज दुपारनंतर व रात्रीला पाहायला मिळत आहे मित्रांनो. जळगाव जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी जळगाव व आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. जामनेर, जळगाव, भुसावळ या भागामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तर धुळे जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण विदर्भाचा व या ठिकाणी खानदेशचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भामध्ये प्रचंड पावसाचा जोर पाहायला मिळतोय. तर खानदेशामध्ये देखील आजपासून पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो तर मराठवाड्यामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. नांदेड, परभणी, हिंगोली या 3 जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर हा अधिक पाहायला मिळतोय. तर बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. आपण स्क्रीनवरती बघू शकता मित्रांनो, अंबड, परतूर, सेलू, पाथरी, परभणी, जिंतूर, माजलगाव या ठिकाणी गंगाखेड या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी परळी, केज, बीड, चौसाळा, कळंब, भूम, परांडा, वाशी, धाराशिव, तुळजापूर, वैराग, लातूर, औसा या ठिकाणी निलंगा, उदगीर या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. एकंदरीत मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील भाग बदलत संपूर्ण 8ही जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. नगर व पुणे जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला पावसाचा जोर हा कमी पाहायला मिळतोय. तर सांगली, सातारा, कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते.
तर सोलापूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, अकलूज याच भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर कोकणपट्टीमध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर मित्रांनो आज 5 जुलैला दुपारनंतर व रात्रीचा जर विचार केला तर या ठिकाणी मराठवाडा व विदर्भामध्ये प्रचंड पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.